आंबेपाडा हस्ते शाळेचा ऐतिहासिक विजय, 7 प्रकल्पांच्या सांस्कृतिक स्पर्धेत प्रथम क्रमांक, नागपूर येथे राज्यस्तरीय प्रतिनिधित्व. सुरगाणा तालुक्यातील आदिवासी सेवा समिती संचलित अनु आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते या शाळेने यंदाच्या सांस्कृतिक स्पर्धेत ऐतिहासिक यश संपादन केले आहे. शासकीय एकलव्य रेसिडेन्सी स्कूल येथे आयोजित 7 प्रकल्पांच्या विभागीय सांस्कृतिक स्पर्धेत या शाळेने आपल्या उत्कृष्ट सादरीकरणाच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला. ही स्पर्धा माननीय अप्पर आयुक्त साहेब, विभागीय आयुक्तालय नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. नृत्य, नाट्य, पारंपरिक कला व सांस्कृतिक वारसा या माध्यमातून विविध शाळांनी आपल्या कलाकौशल्याचे प्रदर्शन केले. यामध्ये आंबेपाडा हस्ते शाळेच्या कलाकारांनी सादर केलेल्या कार्यक्रमाने प्रेक्षक आणि परीक्षक दोघांचीही मने जिंकली. या विजयानंतर कळवण प्रकल्पाचे नाव नाशिक विभागभर गाजले असून या शाळेला आता पुढील राज्यस्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत नागपूर येथे नाशिक विभागाचे प्रतिनिधित्व करण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. ही बाब केवळ शाळेसाठीच नव्हे, तर संपूर्ण कळवण प्रकल्पासाठी अभिमानाची ठरली आहे. कार्यक्रमानंतर माननीय प्रकल्प अधिकारी साहेब, माननीय चौधरी साहेब, आंबेपाडा हस्ते शाळेचे शिक्षक, कलाकार तसेच कळवण प्रकल्पातील अधिकारी यांचे मनपूर्वक अभिनंदन व कौतुक स्वतः माननीय अप्पर आयुक्त आदरणीय पावरा साहेब यांनी केले. त्यांनी कलाकारांना प्रोत्साहन देत पुढील राज्यस्तरीय स्पर्धेत अधिक उत्तम यश संपादन करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. ग्रामीण आणि आदिवासी भागातील शाळांनी आपल्या कलेच्या माध्यमातून प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे, हे या स्पर्धेतून अधोरेखित झाले आहे. या यशामुळे आंबेपाडा हस्ते शाळा व कळवण प्रकल्पातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री ललित राऊत, श्री प्रकाश वाघ, श्री दत्तू मोरे, श्री सुनील देशमुख, त्रिवेणी जाधव मॅडम व माया भोंडवे मॅडम, मुख्याध्यापक श्री देवराम गांगुर्डे सर व माध्यमिक मुख्याध्यापक श्री ठाकरे सर यांनी कठोर परिश्रम घेतले.
खांडवी सर या सगळ्या कार्यक्रमाच्या समन्वयाच्या माध्यमातून आपल्याशी सातत्याने संपर्क करणारे खांडवी सर आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने तेही परीक्षण या ठिकाणी करणार आहेत. साहेब, आनंद वाटला या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सह.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.